ज्या वेळेला इंदिरा गांधींच्या वरती अरिष्ट आलं आणि त्यांच्यावरती वेगवेगळ्या स्तरातून बदनामी व्हायला लागली, त्यावेळेला कम्युनिस्ट पक्षाचे श्रीपत अमृत डांगे यांनी त्यांच्याशी पाठराखण करून पाठिंबा व्यक्त केला. आणि त्याच्या जोरावरती माझ्या माहितीप्रमाणे 78 साली पुन्हा इंदिरा गांधींना निवडून यायचं होतं, परंतु त्या पडल्यामुळं मोठी अडचण निर्माण झाली.
अच्छा.
त्याच वेळेला त्याच्या अगोदर माझ्या वडिलांनी दादासाहेब जगताप, यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर मी फिरत असताना बातमीदार म्हणून काम केलं. त्यामुळे काँग्रेस पक्षाची तशी जवळीक निर्माण झाली होती. परंतु ज्यावेळेला इंदिरा गांधींना अटक झाली होती आणि अटक झाल्यानंतर त्या सातारमध्येच एक सभा घ्यायची होती.